श्री स्वामी समर्थ तुम्हाला सर्वांचं माझ्या चॅनल मध्ये मनापासून स्वागत आहे दोन हजार पंचवीस ची सुरुवात झालेली आहे यामुळे तुम्ही कॅलेंडर लावण्याचा विचार करत असाल तर वास्तूच्या नियम लक्षात ठेवणे आवश्यक आहे वास्तूनुसार योग्य दिशेच कॅलेंडर लावल्याने नशीब उजळत तसेच कोणत्याही कामात अडथळा येत नाही या दरम्यान चुकीच्या ठिकाणी आपण जर कॅलेंडर लावलं तर त्यामुळे प्रत्येक गोष्टींमध्ये अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो यामुळे नवीन वर्षाचे कॅलेंडर लावताना तुम्हाला वास्तुशास्त्रानुसारच लावायचे आहे कोणत्या दिशेला आपल्याला कॅलेंडर लावायचे आहे कोणत्या दिशेला लावल्याने आपल्याला काय त्याचे फळ प्राप्त होत असतात जर तुम्ही चुकीच्या दिशेने कॅलेंडर लावलं असेल तर ते आत्ताच नवीन वर्षाचं कॅलेंडर लावताना तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका तर बघा नवीन वर्ष सुरू होण्याआधीच आपण नवीन दिनदर्शिका म्हणजे कॅलेंडर आपल्या घरात आणतो आणि वर्ष सुरू होताच आपल्याला ते योग्य वाटेस त्या ठिकाणी आपण मोठ्या उत्साहाने ते लावून देतो पण तुम्ही कधी विचार केला आहे का की तुम्ही घरी बसवलेले कॅलेंडर कोणत्या दिशेला आहेत वास्तूनुसार नवीन कॅलेंडर स्थापित करण्यासाठी दिशेची काळजी घेणे खूप महत्वाचे आहे कारण आपले नशीब देखील त्याच्याशी संबंधित आहे इतकेच नाही तर चुकीच्या दिशेने लावलेले कॅलेंडर तुमच्या सुख समृद्धीमध्ये अडथळा ठरू शकतो तर बघा आता नवीन वर्षाचे कॅलेंडर आपल्याला घरात कुठे लावायचे असते वास्तूनुसार आपल्याला कोणत्या भिंतीवर ते आपल्याला हे कॅलेंडर लावायचे असते तर बघा घराच्या दक्षिण भिंतीवर ते कॅलेंडर लावू नका कारण हे यमाची दिशा असते या भिंतीवर ते आपण आपल्या घरामध्ये मृत झालेल्या व्यक्तींचा फोटो लावत असतात यामुळे आपल्याला या, या भिंतीवर ते कॅलेंडर लावायचे नसते दक्षिण दिशेच्या भिंतीवर ते जर कॅलेंडर लावलं ला, तर त्यामुळे व्यक्तीच्या प्रगतीच्या मार्गात अडथळे निर्माण होतात तर बघा कॅलेंडर हे काळाचे शुभ सूचक मानले जाते वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर दक्षिण दिशेला अजिबात लावू नका याचा वाईट परिणाम घरातील सदस्यांवर होण्याची शक्यता असते त्याचबरोबर आता कॅलेंड कॅलेंडर कुठे लावायचे तर आपल्याला घराच्या पूर्व पश्चिम आणि उत्तर दिशेला कॅलेंडर लावणे हे शुभ मानले जाते यामुळे घरात सकारात्मकता ऊर्जा टिकून राहते आणि घरात आनंदाचे वातावरण राहते तसेच घरात जुनी कॅलेंडर आपल्याला ठेवायची नसतात यामुळे प्रत्येक कामात अडथळे निर्माण होत असतात आपण नेहमी नवीन कॅलेंडर आणलं का त्यावरती आपण जुन्या कॅलेंडरवरती आपण नवीन कॅलेंडर लावून देतात तर असं सुद्धा आपल्याला करायचं नाही आहे यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये प्रगती होत नाही प्रत्येक कामामध्ये आपल्याला अडथळे निर्माण होतात आणि नकारात्मकता आपल्या घरामध्ये साठवते त्याचबरोबर आता वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर हे मुख्य दरवाजाच्या किंवा दरवाजा कि समोर सुद्धा आपल्याला लावायचं नाही आहे त्यामुळे कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीच्या मार्गात अडथळे निर्माण होतात आपण नेहमी बघतो की मुख्य दरवाजाच्या मागच्या बाजूला आपण कॅलेंडर लावतो तर हे सुद्धा आहे जर तुम्ही लावत असाल तर तुम्ही काढून टाका आणि योग्य दिशेला ते कॅलेंडर तुम्ही लावा वास्तूमध्ये पूर्व दिशा ही सूर्य देवाला समर्पित मानली जाते उगवत्या सूर्याच्या दिशेने लाल आणि हिरवे कॅलेंडर लावणे खूप फायदेशीर आहे तसेच घराच्या उत्तर दिशेला कॅलेंडरसोबत निसर्ग धबधबा वाहणारी नदी किंवा लग्नाचे फोटो लावणे शुभ मानले जाते घराच्या उत्तर दिशेला हिरवे किंवा पांढरे कॅलेंडर लावणे खूप शुभ आहे त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार सोनेरी किंवा राखाडी रंगाचे कॅलेंडर लावल्याने घरात सुख समृद्धी आणि संपत्ती वाढते वास्तुशास्त्रानुसार घरात हिंसक आणि दुःखी चेहऱ्यांची कॅलेंडर लावणे टाळायचे आहे जुन्या कॅलेंडर कधीही आपला नवीन कॅलेंडर ठेवायचे नाही आहे त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते घरात जर कॅलेंडर फाटले तर लगेच आपल्याला बदलून टाकायचे आहे फाटलेले कॅलेंडर आपल्याला वापरायचे नाही यामुळे सुद्धा घरातील नकारात्मकता वाढते अशा प्रकारे आपल्याला घराच्या उत्तर पश्चिम किंवा पूर्व दिशेला भिंतीवर कॅलेंडर लावणे हे शुभ मानले जाते वस्तूनुसार पूर्व दिशेला कॅलेंडर ठेवल्याने प्रगती वाढते असे मानले जाते पूर्व दिशेचा स्वामी सूर्य आहे आणि सूर्य देवाची दिशा देखील पूर्व आहे यामुळे या दिशेला कॅलेंडर लावणे खूप शुभ मानले जाते यामुळे घराची आर्थिक परिस्थिती सुधारण्याची शक्यता असते असे वास्तुशास्त्रात सांगितले आहे यामुळे आपल्याला नवीन वर्षाचे जे कॅलेंडर लावणार आहे ते योग्य दिशेला आपल्याला लावायचे आहे ज्यामुळे आपल्या घराची प्रगती होईल आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची नकारात्मकता ऊर्जा राहणार नाही आणि त्याचबरोबर कुठल्याही गोष्टीमध्ये आपल्याला अडथळा निर्माण होणार नाही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सब्सक्राइब करा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत स्वामी समर्थ हो।